Hi, More's family ब्लॉगमध्ये तुमच्या सर्वांचं स्वागत करत आहे. मी आहे मयुरी मोरे आणि आता बघा संध्याकाळ झालेली आहे आणि इथे बघू शकता तुम्ही बाहेरचा व्ह्यू कसा झालेला आहे आता सध्या. इकडे आत्याची दिवाबत्ती चालू आहे करायची. इकडे मुलांची मस्ती चालू आहे. आमच्याकडे मुंबईवरून सध्या पाहुणे आलेले आहेत. माझ्या नंदुबाई आलेल्या आहेत आणि ही त्यांचीच मुले आहेत. इकडे ही बघा परी. हाय, हे बघा. आणि इकडे हा बघा आमचा गणपती कसा आहे, कसं डेकोरेशन केलं आहे ते सगळ्यांनी प्लीज कमेंटमध्ये नक्की सांगा. ही माझी मुलगी छोटी. इकडे यांची सिरियस चर्चा चालू आहे. हे हॉटेलमध्ये चाललेले आहेत जेवण्यासाठी, पाहुण्यांसाठी हॉटेल आज हॉटेल बुक केलेलं आहे आणि आम्हाला पार्सल येणार आहे घरी. हे बघा आमच्या नंदुबाई आणि हे आमचे भाऊ. हे बघा या दोघींची कशी मस्ती चालू आहे. ही छोटी आहे. हा बघा कालचा ब्लॉग मी इथेच तिथे स्टॉप केला होता आणि आता इथून कंटिन्यू करत आहे दुसऱ्या दिवशी डायरेक्ट. आणि हे आमचे पाहुणे आता चाललेले आहेत, निघाले आहेत, त्यांची गाडी आलेली आहे आणि हे त्यांना सोडवायला निघालेले आहेत.
Bye bye bye.
शेवटी एका दिवसाचा पाहुणचार घेऊन ते आता परतीच्या प्रवासाला निघालेले आहेत. तर बघू शकता तुम्ही. बाय.
मोबाईल तुमच्याकडे ना माझा.
तर हे निघालेले आहे सगळे जण, म्हणून ही बघा रडत आहे.
मयुरी, अगं तो ते आलं ग मयुरी घेणं होतं.
बाय बाय बाय. चल, उशीर झाला.
चल, बाय.
बाय.
पुरीला नीट सांभाळ. बाय बाय. गेली आत्या, गेली आत्या.
ही बघा, आत्या तिची गेली म्हणून ती रडत आहे.
आत्या गेली.
तुम्हाला आमचा आजचा ब्लॉग कसा वाटलेला आहे ते तुम्ही नक्की कमेंट करून नक्की सांगा आणि व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.